हाय, नमस्ते, राम राम, शुभ संध्याकाळ. तर चला, आज सुरुवात केलेली आहे मस्तपैकी चहापासून. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. हा, तर चहा लागलेला आहे व्हायला. आणि आता आहे ना, ऋषीची आज सुट्टी आहे. आज ऋषीची सुट्टी म्हणजे कसं, त्याची आजपासून झाली रात्रपाळी स्टार्ट ऋषूची. तर आता स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाकामध्ये आता मी काय बनवणार आहे माहिती आहे का? मी बनवणार आहे सुखा बटाटा. तर चला म्हणलं आता सुखा बटाटा बनवायचा आहे, त्यामुळे म्हणलं सुरुवात करावं आता. तर हे बघा, आता असं घेतलेलं आहे बटाटा आणि कांदा. तर चला आता स्टार्ट. ऋषी हे काय ऋषी चाललंय, काय चाललंय ऋषू? हाय करते ऋषू.
हाय.
हाय बघा, चाललंय त्याचं. ते आता जाईल नाईटला. एकाची रात्रपाळी आणि एकाची दिवसपाळी. तर आता आम्ही दोघांचा चहा बनवलेला आहे बरं का. तुम्ही पण या सगळ्यांनी चहा प्यायला. ह्या काय चहा लागलाय व्हायला. तर चला, ह्या का असा मस्तपैकी चहा बनवलेला आहे. मी ग्लासात घेतलाय, ऋषीला कपात दिलाय. तर आता चला तुम्ही सुद्धा या मस्तपैकी चहा प्यायला. चहाशिवाय तर काही नाही, चहा आहे तर सगळं आहे. कारण आता थंडी चालू झाली आहे ना, त्याच्यामुळं. हे काय हे रिशू, ऋषीची रात्रपाळी चालू. झोप झाली का चांगली? हाय कर दे सबने.
हाय, या सगळे चाय प्यायला.
आज ऋषी दिसतोय तुम्हाला दिवसा, कारण आता दिवसा ऋषी दिसणार पंधरा दिवस आणि रात्रीच्या जेवणामध्ये रोहन दिसणार.
दिसणार.
हा, आता ह्याचा डब्बा बनवते मी, तयार करते आता टिफिन. आणि ह्यो जाईल कामाला आणि तो येईल असं. तर चला आता मस्त मला स्वयंपाक करायचा आहे. चला हे बघा, मस्त कढई ठेवलेली आहे आणि श्री गणेशा केलेला आहे. तर हे बघा, आता सुखा बटाटा बनवायचा आहे बरं का आपल्याला. तर आता मी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि हे बघा, असे बटाटा आहे ना उभा चिरलाय, उभा उभा चिरलेला आहे बरं का, पातळ असा उभा चिरून घ्यायचा.
आणि तुम्हाला दाखवू का आपण ते बटाट्याचं नाही का बनवत, हे बघा असा बटाट्याचं काय बनवतो आपण, बेसन लावून तसं तसं चिरायचा. आणि दोन कांदे घेतले ना, नाही दोन बटाटे घेतले ना तर दोन कांदे घ्यायचे, हा बराबरला बराबर. तर हे बघा कांदा, हिरवी मिरची, लसूण पण कट करून घेतलेला आहे आणि बटाटा पण घेतलेला आहे. हा तर चला आता हे असं मस्त तेल व्हायला लागलेलं आहे गरम. तर आता मी आहे ना खळा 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 असा बटाटा धुवून आणते. वातावरण पावसाचं झालेलं आहे, त्याच्यामुळं मस्त पावसाच्या वातावरणामध्ये हे बघा गरमागरम चहा बनवून पेले. तर चला आता हे असे मस्त चांगलं दोन चार पाण्यात धुवायचा, हा असं धुवून घ्यायचं मस्तपैकी. तर चला हे बघा असा मस्त धुवून घेतलेला आहे बटाटा, खळा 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 धुतलाय बघा आता. हा अगदी तीन चार पाण्यामध्ये धुवून घेतला आहे बघा. तर चला आता मला उशीर होतोय कारण पोराला आहे ना जायचंय ड्युटीला. तर अशी माझी पळापळीची कामं असतात बघा आता. हा तर ह्या का असं मस्तपैकी धुवून घेतलेला आहे. आपलं तेल सुद्धा लय गरम झाले. कांदा, हिरवी मिरची, लसण बस एवढंच टाकायचं, हा जास्त दुसरं काही टाकायचं नाही. आता हळदी आणि मीठ. चला आता मस्त हळदी टाकते बरं का, हा कारण आहे ना कांदा कच्चाच आहे, हा मस्त एवढा म्हणजे थोडासा केलेला आहे. मीठ पण टाकलंय का माहिती आहे का, लगेच टाकून घेणार आहे बटाटा. आपल्याला फक्त तेलामध्ये फ्राय करायचंय, मग कांदा बटाटा हे सगळं फ्राय होतंय, चांगलं लाल बुंद होतंय सगळं. त्याच्यामुळं असा कांदा पण टाकून घेतला, बटाटा पण टाकून घेतला, मीठ, हळदी आणि हिरवी मिरची, कांदा, लसण. आपल्याला दुसरं काय नाही, टमाटर नाही टाकायचा, टमाटर नाही टाकायचं ह्याच्यात, कारण आपल्याला सुका बटाटा बनवायचा आहे. हे बघा चला आता हे बघा मस्तपैकी बटाटा चांगला फ्राय व्हायला लागलाय, झाकून ठेवलाय. हा आणि आता मी पीठ मळून घेते. चला आता ह्या का मस्तपैकी पीठ मळलेलं आहे. हा आता मी रोट्या बनवून घेते. आता तवा पण ठेवलाय, इकडं आपलं बटाट्याची भाजी व्हायला लागलेली आहे. तर चला आता रोट्या बनवते. चला आता हे बघा चालल्यात रोट्या बनवायच्या, स्टार्टच केलेली आहे रोट्यांना, पण आता लवकर का उरकलं, रिशूला जायचं ड्युटीला. हां त्याच्यामुळं पहिल्या त्याच्या चार रोट्या बनवल्या, शेकल्या मस्त शेकल्या, भाजी बनवली आणि पहिले त्याला पाठवते ड्युटीला. आज सोमवार त्याचा पहिला दिवस.
तर शुभ सोमवार सगळ्यांना. ह्या अशा चार रोट्या बनवल्यात आणि तवा परत ठेवलेला आहे. ह्या आता रोट्या बनवते मी अजून. ह्या बघा थोड्या बनवल्या ह्याच्यापुरत्या. आता तो बसलेला आहे मस्त तूप लावायला.
हाय. तूप लावायला.
हे काय तूप लावून घेतो, हे काय तूप आहे ना, असं तूप लावतोय आता तो. तवर मी आता रोट्या अजून स्टार्ट करते बनवायला. त्याचं कामाला जाणं महत्वाचं आहे पहिलं. रात्रपाळी ना एक मिनटं जर इकडे तिकडे झालं ना मग तर भाजी पण आपली ह्या अशी मस्त झाली का नाही, ह्या का आहे का कशी झाली बघा, अगदी छानपैकी तयार झालेली आहे सुक्का बटाटा. थांबा दाखवते तुम्हाला. असा असा सुखा बटाटा बनवायचा. तर आता हे असा छानपैकी अगदी मस्त शिजलेला आहे. हा, तर चला आता त्याचा टिफिन पॅक करते. चला हे बघा असा बटाटा झालेला आहे आणि असा टिफिनमध्ये पण घातला आहे हे बघा. तर हे टिफिन झालेला आहे ऋषीचा तयार. हां, आणि रोट्याला पण झाल्यात. तर आता तो चालला, कुठे चालला आता?
ड्युटी.
ड्युटी. का भरला बघा मस्तपैकी भरलेला आहे.
हम्म.
आणि इकडं आपला हे आता हे आमच्या दोघा मायलेकरांना, रोहन आणि मी, आणि तुम्ही सुद्धा या. अगदी बटाटा ह्या असा मस्त खरपूसवाणी झालेला आहे बघा. हे छान छान बघा. असा सुखा बटाटा बनवायचा. ह्यात टमाटर अजिबात टाकायचं नाही, फक्त हिरवी मिरची, लसण आणि कांदा, हळदी आणि नमक, बस एवढ्या पाच वस्तू टाकायच्या आणि मग खायचं. हे वरण वरण भातासंग सुद्धा छान लागतो. आणि चपाती आणि असा सुखा बटाटा पण छान लागतो. तर असा बटाटा झालेला आहे. हम्म आणि आता मी आता रोट्या बनवती. हा ह्या का ह्या का ह्या अशा आहेत ना माशा आहेत ना, ह्या माशांमुळं असं झाकत असते बघा, माझं झाकणं असतं लय, मला लय टेन्शन येतं. तर चला हे बघा अशा मस्तपैकी टोपलंभर रोट्या झालेल्या आहेत बघा. तर ऋषी तर आपला गेला कामाला, त्यांनी चहा पिऊन मस्त दुपारी जेवणच केलं त्यांनी. आता पाच वाजले होते, मग त्यांनी टिफन आपला पॅक केला आणि तो गेला डबा बांधून कामाला, ड्युटीला, त्याच्या जॉबला. हां, आता हे रोहन आणि मी संध्याकाळचं आपलं रात्रीचं जेवण म्हणजे आता सहा साडेसहा, आता किती वाजले असतील माहिती आहे का?
आता मला पण नाही माहिती, मी बघावं लागेल मला पण. पाचच्या पुढं आता ऋषी पाच वाजता जातो बघा. तर आता झाले असतील सव्वा पाच, साडेपाच, दहा मिनटं झाले त्याला गेल्याला. हां, तर हे का असं मस्त बटाटा आणि हे ना, हे त्याला पैसे द्यायला लागले मी सामान आणायसाठी. तर हे का बटाटा थोडासा थोडासा असा हा का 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 लाल लाल झालाय, म्हणजेच करपलाय है ना? हा, पण नाही वाटत करपल्या का तेवढा? नाही वाटत ना? का वाटतोय? सांगा तुम्ही सांगा. हे का असं काय करायचं आता, एकटीच्या मागं लय कामं, लय म्हणजे लय कामं असतात. पण तरी पण छान झालेला आहे बटाट्याची भाजी आणि मस्त रोट्या बनवल्यात. तर मला वाटतं आता हा जेवढा पण आहे ना तेवढा व्हिडिओ मी आत्ता लगेच अपलोड करणार आहे. हां, सहा वाजेपर्यंत तुम्हाला येईल बघायला. आणि नंतर मग आपलं रात्रीचं जो आहे ना मिनी छो छोटासा, ते मग रात्रीचा वेळ टाकणारच आहे मी. तर आता हे तुम्ही फक्त रेसिपीचा बघा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां हा, जास्त नाही तर बघा, जास्त नाही करपलं नाही तर पोरगं खा नाही. छान झाली पण भाजी मस्त झाली ना. आणि मग तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी खुश राहा. हां, असं झालं आहे मस्त. आणि टोपलंभर रोट्या. तुम्हाला दाखवू का टाईम किती झाला आहे का? माझ्या पिठाच्या हाती आहेत बरं का. हां, हे बघा एवढा टाईम झालेला आहे. तर तुम्हाला येईल लवकरच व्हिडिओ बरं का. हां, तर हे टाईम झालेला आहे. हां.